नमस्कार बागायतदार बंधूंनो, आज आपण वैष्णवी कोल्ड स्टोरेज कासेगाव पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण आपले अनवलीचे जाधव यांचा आंबा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलेला आहे. आपल्याला हा आंबा कोल्ड स्टोरेजमध्ये किती दिवस टिकतो, किती दिवसानंतर आपल्याला तो त्या ठिकाणी स्टोअर करून व्यवस्थित पद्धतीने विकता येतो, याचा अभ्यास करण्यासाठी आलेलो आहोत आपण. आपल्यासोबत आहेत पडवळ सर. पडवळ सर आपल्याला या संदर्भातली सगळी माहिती सांगतील.
तर हा आंबा तीन तारखेला ठेवला आहे. तुम्ही पाहू शकता की हा आंबा जसाच्या तसा आहे, ह्याच्यामध्ये कोणतंही रेस्पिरेशन झालं नाही.
तीन जूनला
आणि ह्या ह्याच्यामध्ये बारा डिग्रीला आपण हा आंबा ठेवलेला आहे. आता यातला काही तीनशे किलो आपण आंबा बाहेर काढून पिकवून विक्रीसाठी, तर आपल्याला साधारण जास्तीत जास्त किती दिवस आंबा ठेवून परत पिकवून विक्री करता येतो त्याकरता आम्ही ही हा प्रयोग केलेला आहे. तर आता आपण पाहू शकता की प्रत्येक क्रेटमध्ये कोणत्याही आंब्यावरती कोणत्याही प्रकारचे काळे डाग, स्कॉर्चिंग वगैरे काही आलेलं नाही. आणि हा आंबा बाहेर काढून पुन्हा नॉर्मल टेम्परेचरला आणून रायपनिंग चेंबरमध्ये ठेवून तो पिकून जसाच्या तसा त्याचा रस बनतो. आपल्याला माहिती पणन मंडळानं आत्ता मागच्या वर्षी तसेच यावर्षी बारा डिग्रीला ठेवून समुद्रामार्गे तो आंबा जपानला पाठवला. तर आमचाही तिकडं जाऊन खराब होण्याच्या ऐवजी आपण इथं त्याच टेम्परेचरला ही
अभ्यास
ट्रायल घेतली आणि त्याचे निरीक्षण करून आपण रिझल्ट पाहतोय. जर या प्रकारे आपण जर सक्सेस झालो तर आपल्याला आपण वीस ते पंचवीस दिवस आरामशीर हा आंबा ठेवू शकू किंवा बाहेर जर समुद्रमार्गे पाठवायचा असेल तर आपणही तो पाठवण्याचा प्रयत्न करू.
अभ्यास करू. आणि विशेष म्हणजे बाजार जेव्हा पडतात त्यावेळेस आपल्याला आपला आंबा मिळेल त्या किमतीमध्ये विकावा लागतो आणि हे टाळण्यासाठी कोल्ड स्टोरेजमध्ये साधारणतः कोणत्या टेम्परेचरला किती दिवस कशा पद्धतीने कोणत्या मॅच्युरिटीचा आंबा टिकू शकतो आणि त्याच्यानंतर तो कशा पद्धतीने काढल्यानंतर टेम्परेचरचा मग कसं राईज करायचं, मग कसं रायपनिंग करायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सध्या अभ्यास करत आहोत, जेणेकरून बाजार पडल्यामुळं जे होणारं नुकसान आहे त्या नुकसानीला आपल्याला आळा घालता येईल. आणि आपला हा जो आंबा आहे या ठिकाणी सीझन संपल्यानंतर आता पहा साधारणतः दोन तीन तारखेला आपण हा आंबा या ठिकाणी ठेवलेला आहे. आज एकवीस तारीख आहे, वटसावित्री पौर्णिमा आहे. आजही हा आंबा अगदी जशाच तसा आहे आणि रेग्युलर हा आंबा आपण काढून म्हणजे एक चार आठ दिवसाला चार दोन चार दोन कॅरेट विकून पिकून विकत पण आहोत. आज रोजी साधारणतः नऊशे किलो ते एक हजार किलो हा आंबा शिल्लक आहे. आता आपण हा इथून पुढे आता एकवीस वीस एकवीस दिवस अठरा एकोणावीस दिवस झालेले आहेत, इथून पुढे अजून किती दिवस अशा पद्धतीनं हा आंबा टिकतो याचा आपण अभ्यास आणि या ठिकाणी ट्रायल घेत आहोत बागायतदारांच्या माहितीसाठी. धन्यवाद. नमस्कार, आपल्यासोबत ॲडव्होकेट अरविंदराव जाधव आहेत कासेगाव अनवलीचे.
सरांची शिक्षण संस्था आहे, आंब्याचे बागायतदार आहेत. सरांनी यावर्षी आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या मार्गदर्शनाखाली आंबा टिकवून ठेवण्यासाठी दोन टन आंब्यावर या ठिकाणी प्रयोग केलेला आहे. तीन जूनला जो आंबा या ठिकाणी आपण कोल्ड स्टोरेजमध्ये वैष्णवी कोल्ड स्टोरेज कासेगाव या ठिकाणी ठेवला होता, त्याचा अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सर सरांचे अनुभव आपल्याला शेअर करतील.
अ, तीन जूनला साधारण मी अ, इथं वैष्णवी कोल्ड स्टोरेजला आंबा ठेवला आणि त्यानंतर पहिल्यांदा एक आठ दिवसानंतर तो आंबा काढून बघितला. काही एक चार क्रेट घेऊन गेलो घरी, तर तो अतिशय चांगल्या पद्धतीनं नंतर पिकला गेला. परत जो दु- दुसरा प्रयोग आहे तो काल केला मी. काल म्हणजे जवळजवळ एकोणीस अठरा एकोणीस दिवसानंतर एकोणीसाव्या दिवशी हिरवा तर अतिशय चांगला आहे.
एकोणासाव्या दिवशी.
त्यामध्ये पिवळसर कलर आम्ही ठेवलेलाच होता. हिरवागार ठेवण्याबद्दल पिवळा सुद्धा थोडासा पिवळसर झालेला ठेवला होता. तो पिवळा एक पाच क्रेट आणि हिरवा एक क्रेट असा काल काढला, तर पिवळा सुद्धा आहे त्या स्थितीत आहे. वीस दिवस आज झालेले आहेत आणि आहे त्या स्थितीत आहे. आणि हिरवा तर काय अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, झाडावरून आत्ता काढल्यासारखी कंडिशनमध्ये आहे. आणि तो पिकायला जवळजवळ मला वाटतं आठ दहा दिवस तर आरामात काही अडचण येणार नाही.
बरोबर. कोल्ड स्टोरेजमुळे काय तुम्हाला फायदा झाला, काय तुमचं
हा सर.
कोल्ड स्टोरेजमध्ये काय त्याचे टिकवायची क्षमता आपल्याला आता मार्केटला काढता येते.
काय मत?
टिकायलाही कोल्ड स्टोरेजमुळं काही अडचण येणार नाही.
बरं.
म्हणजे या क्षणी साधारणतः वीस दिवस तर आंबा जशाच तसा टिकलेला आहे आणि अद्याप अजून एक साधारणतः आठशे ते नऊशे किलो शिल्लक आहे.
हम्म. शिल्लक आहे.
त्याच्यावर पण आपण प्रयोग करणार आहोत. जाधव सरांनी रिस्क घेऊन बागायतदारांच्या अभ्यासासाठी, माहितीसाठी साधारणतः दोन अडीच टनाची रिस्क घेऊन अभ्यासासाठी हा आंबा आपल्या कंपनीच्या माध्यमातून दिलेला होता आणि या एकविसाव्या दिवसापर्यंत तरी आपण त्याला टिकवून ठेवण्यामध्ये, विशिष्ट तापमानामध्ये टिकवून ठेवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि हा जर प्रयोग यशस्वी झाला तर समुद्रामार्गे अतिशय स्वस्त वाहतूक खर्चामध्ये आपला आंबा परदेशात जाईल. आणि एकाच वेळी मे एंडमध्ये जे आंब्याचं फ्लड होतं आणि आंब्याचे भाव एकदम पडतात, तर त्यावेळी कोल्ड स्टोरेजमध्ये आंबा ठेवून पुन्हा तो जशी जशी दर वाढतील किंवा मागणी येईल तशा पद्धतीने चांगले दर झाल्यास बागायतदारांना विकून अधिक फायदा मिळू मिळवता येईल आणि आंब्याची शेती अधिक नफ्याची करता येईल आणि विषमुक्त आंबा डायरेक्ट थेट बागायतदारांपासून एक्सपोर्टला पण आपल्याला पाठवता येईल.
नुकसान टाळ एक्सपोर्टला
तर सरांचे आपण Mahakesar Farmer Producer Company आभार मानत आहोत.
टेस्टला.
पंढरपूर तालुक्यामध्ये कासेगाव या ठिकाणी आलेलो आहोत.
कासेगावला आपण वैष्णवी कोल्ड स्टोरेज या ठिकाणी श्रीयुत धनाजी तात्या देशमुख यांच्या बागेमध्ये आहोत. यावर्षी तात्यांनी यशस्वीरित्या आंबा निर्यात केलेला आहे. अरविंदराव जाधव आपल्यासोबत आहेत. दोघांच्या प्रयत्नाने आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे. आंबा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आपण थोडंसं काम केलेलं आहे, कारण हा आंबा जर आपल्याला कोल्ड स्टोरेजचा फायदा घेऊन जर टिकवता आला तर आपल्याला निर्यात करणं खूप सोपं जाईल. तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया तात्यांकडनं की नेमकी ही जी सुविधा बागायतदारांसाठी आपण दिलेली आहे आणि हा जो प्रयोग केलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आपल्या ग्रुपमधील बागायतदारांना आपण थोडंसं मार्गदर्शन करावं.
आंबा एक्सपोर्ट करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याकडं कोल्ड स्टोरेज रॅपिंग चेंबर पाहिजे आणि ते असल्यानंतर एक्सपोर्ट करणं फार सोपं जाईल. आणि आता सरांनी जे आंबा कोल्ड स्टोरेजला ठेवला आहे ह्या पद्धतीने जर असा ठेवून जर आंबा मार्केटिंग कसं करता येतंय, काय करता येतंय, ह्यातनं जर आपण अभ्यास करत पुढे गेलो तर एक्सपोर्टला खूप आणि मोठा वाव आहे.
बरोबर.
शंभर टक्के सर्व आंबा बागायतदारांना मी असं सांगतो की ह्या गोष्टीचा शंभर टक्के आपल्याला फायदा घेऊन जास्तीत जास्त एक्सपोर्ट कसं करता येईल हे बघितलं पाहिजे आणि एक्सपोर्टशिवाय आंब्यात पैसे चांगले होत नाहीत.
होत नाही. ज्या लोकांना एक्सपोर्ट नाही करायचा पण याच ठिकाणी स्वतः थेट विक्री करायची आंबा पिकून, त्या लोकांसाठी पण आपण
तरी पण रॅपिंग चेंबरमध्ये जर पिकवून आंबा विकला तर तुम्ही लोकलला जरी विकला तरी शंभर टक्के त्याचा फायदा होईल, जास्त फायदा.
होय होय जास्त फायदा होतो. अं, वैभव देशमुख पण आहेत आपल्या बरोबर. अं, वैभवरावजी आपलं
नमस्ते, मी वैभव धनाजीराव देशमुख. अं, आमचा केशर आंब्याची बाग आहे. साधारण सहा हजार झाडांचा प्लॉट आहे. अं, ह्या वर्षी आम्ही लंडन एक्सपोर्ट थोडाफार आंबा केलेला आहे आणि अं, स्टो स्टोरेजला ठेवून मार्केटचे जर अ, बाजारभाव कमी जास्त झाले तर ते- त्याच्यासाठीचा जाधव सरांनी प्रयत्न केलेला आहे. ह्या वर्षी अ, महिना दीड महिना झाला त्यांचा माल कोल्ड स्टोरेजला आता सध्या ज- पण आहे.